नाही नाही, आपली मूर्ती जगाने तयार करावी, आपली मूर्ती जगाने मंदिरात बसावी. अहो, कर्मावर डिपेंड आहे सगळं, कर्मावर. कर्म किती इम्पॉर्टंट आहे माहिती का? अरे, संतांनी संतांचं काम केलं म्हणून संतांचा समाधी सोहळा झाला, समाधी झाली. रणांगणात युद्ध करणाऱ्या योद्ध्यांनी स्वतःच धर्मरक्षणासाठी बलिदान केलं, तलवार चालवली, म्हणून या महापुरुषांची जयंती झाली. सीमेवर जर एखादा योद्धा जर धारातीर्थ पडला ना गायक, तो जर गेला ना रणांगणात, धारातीर्थ पडला ना, तर तो शहीद होतो. आणि तुम्ही आम्ही मेले, आपलं थडग होतंय. हे कशावर अवलंबून आहे? कर्मावर अवलंबून आहे. इसका मतलब हमारे संतों ने बहुत अच्छी तरह से एक अभंग में कहा है, तुम्ही केलेले कर्म.
केले कर्म झाले तेची भोग आले. केले कर्म झाले तेची भोग आले.
केले कर्म झाले तेची भोग आले. केले कर्म झाले तेची भोग आले.
केले कर्म झाले तेची भोग आले. केले कर्म झाले तेचे भोग आले.
केले कर्म झाले तेची भोग आले. केले कर्म झाले तेची भोग आले.
उपजले मेले ऐसे उपजले मेले ऐसे ऐसे.
हरिमुखी गाता हरपली चिंता, हरिमुखी हरपली चिंता.